प्रत्येक वेळी भारतावर अतिरेकी हल्ला झाला की काही मिनिटाच्या आतमध्येच आपलं सरकार असेल, आपली प्रसारमाध्यमं असतील, त्यांना या घटनामध्ये पाकिस्तानातील अतिरेकी संघटनांचा हात असल्याचा पुरावा किंवा त्यांचा हात सापडतो, परंतु तो हात अतिरेकी हल्ला करण्यापूर्वी कधीच तोडला जात नाही. अथवा आपलं लष्कर प्रयत्न करत असेल, आपलं BSF प्रयत्न करत असेल, आपलं स्थानिक तिथली यंत्रणा प्रयत्न करत असतील, परंतु त्यांना या घटना, या अतिरेकी हल्ले पूर्णतः थांबवण्यामध्ये आत्तापर्यंत तरी यश आलंय असं दिसून येत नाही. या पाठीमागे 2016ला जे काही आपल्याकडे उरीचा हल्ला घडला, 4 अतिरेकी सैन्याच्या ब्रिगेड मुख्यालयामध्ये घुसतात आणि तिथे झोपेत असलेल्या 19 सैनिकांचा ते बळी घेतात. आणि मग यामध्ये जे आंतरिक तपास यंत्रणा बसतात, तपास केला जातो, परंतु या तपासामध्ये आजवर कुणाचाही हात सापडत नाही भारतामध्ये आणि कुणालाही त्या गोष्टीबद्दल जबाबदार धरलेलं नाही. धरलं असेल तर कुणाला माहिती असेल तर बरोबर त्याची मला माहिती द्यावी. आणि मग आता हा एक हल्ला झाल्यानंतर आपण POK मध्ये बदला घेतो, सर्जिकल स्ट्राईक करतो, बदला घेतो. ती गोष्ट अतिशय इथून पाठीमागे कधीच घडली नाही, ती गोष्ट आपण घडवली. परंतु त्यानंतर आपल्याकडे घटना घडते ती पुलवामा. मग पुलवामामध्ये तर 40 सैनिकांचा बळी जातो आणि यासाठी जे RDX 300 kilo असतं ते पाकिस्तानातून आल्याचा आपल्याला पुरावा सापडतो, परंतु तो आपल्याकडं ते RDX कसं आलं आणि तीच सैनिकापर्यंत कसं पोहोचवलं गेलं यामध्ये कोणतीही संस्था यामध्ये आपल्याला दोषी नाही, आपलं कुणाचीही हलगर्जीपणा यामध्ये दिसत नाही आणि कुणालाही जबाबदार धरलं जात नाही. मग यामध्ये पुन्हा आता तिसरा हल्ला होतो आणि तिसऱ्या हल्ल्यामध्ये सुद्धा आता पहलगामचा हल्ला झालाय. आता या पहलगामच्या हल्ल्यामध्ये सुद्धा 4 अतिरेकी येतात, शेकडो मैलावरनं आतमध्ये येतात, 22 किलोमीटर चालतात, जंगलामधनं रस्ता काढत येतात आता ते आतमध्ये कसे आले याबद्दलही जबाबदारी कोणाची नाही. तिथे संरक्षण का नव्हतं पर्यटकांना याचीही जबाबदारी कोणावरही नाही. ते येतात, त्यांचं काम करतात आणि पुन्हा ते परत निघूनही जातात. म्हणजे एका तासाच्या आतमध्ये गेलेले, आतमध्ये ते आता शेकडो किलोमीटरची ती जी काही सीमा आहे पाकिस्तानची, ते सीमा पार तर जाऊ शकत नाही, पण ते सापडत नाहीत, मारले जात नाहीत आणि मग शोध मोहीम चालू होते. आणि मग आपल्याकडे मग आपण काय करतो, कॅन्डल मार्च काढतो, श्रद्धांजलीचे कार्यक्रम ठेवतो, मग आपल्या द्वेषानं पाकिस्तानचं त्राहिमाम करू, जगाच्या कोणत्याही टोकापर्यंत जर गेले असतील तिथं जाऊन त्यांचा बदला घेऊ. मी विश्वास देतो की ज्यांचे या घटनेमध्ये बळी गेलेत त्यांच्या कुटुंबांना न्याय मिळेल. आता धुळीस मिळू, एका पाण्याच्या थेंबा थेंबाला तरसू, त्यांना आम्ही सनातनी आहोत, आम्ही तडफडून मारू, हे या पद्धतीच्या ज्या गोष्टी बोलल्या जातात, परंतु आत्तापर्यंत हे हल्ले का थांबले जात नाहीत? आपण देशभक्त खरोखर देशभक्त असतो का? हे हल्ले आपण का थांबवू शकलो नाहीत? या पाठीमागे नेमकी कोणती कारणं आहेत? मित्रो, या पाठीमागे प्रमुख तीन कारणं आहेत. पहिली गोष्ट म्हणजे आपण जबाबदारी कुणाची हे आणखीन ठरवू शकलेलो नाही. अतिरेकी पाकिस्तानमधून येतात, बॉर्डरमधनं आतमध्ये येतात, ते कसे येतात ती जबाबदारी कोणाची माहीत नसते आपल्याला. तिथून आतमध्ये आल्यानंतर त्यांना स्थानिक कोण सहाय्यक देतात त्यांची जबाबदारी नाही, त्याच तिथल्या संस्था जबाबदार नाहीत. मग तिथून आले की पुन्हा नंतर ते घटना घडून जातात, मग तिथे असतात त्यांच्याही कोणाची जबाबदारी नसते. आणि मग याची जी तपास यंत्रणा जी उभी म्हणजे तपासची जी समिती येते आणि मग ती तपासाची समिती तपास करते, काय करते माहीत नाही, पण जबाबदार कोणालाच धरलं जात नाही. उरीमध्ये कोण जबाबदार आहे पुढं आलं नाही, पुलवामामध्ये जबाबदार कोण आहेत पुढं आलं नाही. पण म्हणजे जे बघा, अमेरिकेवर 9/11चा जो हल्ला म्हणतो आपण तो झाला ना, त्यानंतर अमेरिकेनं कुठे कुठे लॅप्सेस आहेत, इंटेलिजन्स आलं का, तपास यंत्रणा कुठे कमी पडल्या, किंवा ते जे काही लष्कर कुठं कमी पडलं, त्यांच्या म्हणजे ज्या ज्या संस्था जे जे अधिकारी यामध्ये कमी पडले अथवा हलगर्जीपणा त्यांच्याकडून झाला, एकतर त्यांना राजीनामे द्यावे लागले, नाही तर एकतर त्यांना बदल्यांना सामोरं जावं लागलं, ती मानहानीच असते. तुम्ही त्या पदासाठी जबाबदार म्हणजे नाही आहात, ते लायक नाही आहात ते पद सांभाळण्यासाठी, त्या ठिकाणचं ते पद तुम्ही सांभाळू शकत नाही. म्हणजे आपल्याकडं जबाबदारीच ठरवली जात नाही, हे सर्वात मोठं महत्त्वाचं कारण आहे. कारण पुढे कुणावरच जबाबदारी घडणार नाही, कुणालाच कारवाईला सामोरं जावं लागणार नाही. मग हे संस्थात्मक जो हलगर्जीपणा येतो ना, इथून पुढे कुणीच जबाबदार नसेल तर त्या तपास तरी नंतर या अशा घटनांचा का करायचा असतो ते कळत नाही. तपासामध्ये कुणालाच जबाबदार धरलं जात नाही. मग जबाबदार धरलं जात नसेल तर मग आपण त्या तपास यंत्रणा तरी कशाला कामाला लावायच्या? काय काय गरज काय आहे त्या तपासांची? 2 मिनिटांमध्ये आपण पाकिस्तानच्या त्या यंत्रणा ठरवून देऊ आणि मग आपल्याकडे जबाबदारी आहे ती सोडून देऊ. म्हणजे 9/11 नंतर अमेरिकेमध्ये जो हल्ला होत नाही त्याचं कारण त्यांनी त्यांचं घर सुरक्षित कसं ठेवायचं ते त्यांना कळालं आणि त्यांनी जबाबदाऱ्या ठरवल्या. तशा आपण महागुरु व्हायचं विश्वामध्ये, आपण फार मोठे जागतिक महागुरु होणार आहोत, तर आपण हा आदर्शही घेतला गेला पाहिजे. आपण इस्रायलचा जे नेहमी देतो, इस्रायलच्या पंतप्रधानाचा आदर्श आपल्या मोदींनी घ्यावा असंही म्हणतो, पण पुढे गाझापट्टी किंवा ते सरकार नाही आहे, मोठा देश नाही आहे, हेही आपल्याला लक्षात घ्यावं लागणार आहे. परंतु इस्रायल सुद्धा ज्या वेळेस त्यांच्यामध्ये हल्ला होतो त्यावेळेस ते जबाबदारी ठरवतात. फ्रान्समध्ये हल्ला झाला त्याला जबाबदार असणारे घटक ठरवल्या गेले. मग आमच्याकडे उरी घटनेला जबाबदार असलेला कुणी नाही ठरवलं, जबाबदारी ठरवली नाही, त्याला कुणाचंही उत्तरदायित्व नव्हतं. आमच्याकडे पुलवामाचं उत्तरदायित्व नव्हतं. आणि आता आम्ही त्या ठिकाणापर्यंत अतिरेकी कसे आले? पाकिस्तानी आले मान्य आहे, ते पाकिस्तान समर्थित आहेत तेही मान्य आहे, तर पण ते आपले तिथं येऊन अतिरेकी हल्ला का घडून गेले याच्यासाठी जबाबदार कोण हे आम्हाला जबाबदारी ठरवता आली नाही, त्यामुळं आम्हाला पुढचे हल्ले थांबवता आले नाही. बरं, ही जबाबदारी का ठरवता आली नाही? कारण आत्तापर्यंत आपलं देशाचं नेतृत्व हे सक्षमच नव्हतं, दुर्बल होतं किंवा ते त्या पदाला लायकही नव्हतं. आणि नसल्या कारणानं काय, त्याचं कारण असं का म्हणू आपण? कारण जर लायक असतं तर बघा ना, एक हल्ला घडल्यानंतर त्याचा म्हणजे त्याचा आधार घेऊन आपण पुढचा घडू नये यासाठी कुणाला जबाबदार धरण्याचं धाडस त्या नेतृत्वात असावं लागतं. ती जबाबदारी त्या नेतृत्वाची असावी लागते. म्हणजे आमचं सरकार सुद्धा उत्तरदायित्व नाही, आमच्याकडं लष्कर उत्तरदायित्व नाही, आमच्याकडं BSF उत्तरदायित्व नाही, आमच्याकडे इंटेलिजन्स उत्तरदायित्व नाही, आमच्याकडे स्थानिक जे काही पोलीस दल जे काही असतं तिथल्या यंत्रणा त्या आमच्याकडे उत्तरदायित्व नाही. मग आम्ही उत्तरदायित्व त्या यंत्रणाही नाहीत आणि मग त्यावरचं जे आमचं केंद्र सरकार आहे ते सुद्धा या घटनाला उत्तरदायी नाही आहे, म्हणजे जबाबदारी या सरकारवर नाही आहे. कारण ते जबाबदारीच ठरवणार नसेल की कोण या घटनेसाठी कारण ठरत आहे, कशामुळे या घटना घडत आहेत आणि त्या का कशा थांबवता येतील यासाठी सरकार म्हणून आपण जरी म्हणत असलो की आता हे 56 इंचीचं सरकार आहे, त्यांनी 2 वेळा स्ट्राईक केले, पण ते स्ट्राईक केले परंतु त्यानंतर पाकिस्तानात घुसून मारलं आम्ही, तेही बरोबर. मोदी फार मोठे प्रचंड शक्तिशाली आहेत, हो असतील, पण त्यांच्यामध्ये जबाबदारी ठरवण्याचं किंवा उत्तरदायी कोण आहे हे ठरवण्याचं धाडस मोदीमध्ये दिसून आलेलं नाही. जर आलं असेल तर सांगा, पुलवामाचा RDX कसं आलं, उरीला जबाबदार कोण, कोणत्या यंत्रणा यामध्ये हलगर्जीपणा घडला आणि तो घडू नये असं जबाबदार ठरून कुणाला शिक्षा दिली किंवा कोणाच्या बदल्या झाल्या किंवा कोणाचे राजीनामे आले हे सांगावं. मग आपलं नेतृत्वच धाडसी नसेल, आपण प्रत्येक वेळी कुठेतरी ऐक्य, लष्कराची भावना, देशाची भावना किंवा धर्माची भावना म्हणून आपण कोणाच्या आड कशाच्या आड जर दडणार असू आणि आपलं उत्तरदायित्व आणि जबाबदारी टाळणार असू तर आपण 56 इंच छातीचे आणि या देशाचं नेतृत्व चालवण्यामध्ये, सत्ता भोगण्यामध्ये म्हणजे सक्षम आहोत हे कसं म्हणता येईल हो? म्हणजे आपलं नेतृत्व दुबळं आहे, कारण ते कुणालाही जबाबदार धरत नाही आणि जबाबदार धरल्याशिवाय आपल्याला पुढे त्या घटना घडू नयेत यासाठी काळजी घेता येणार नाही. म्हणजे पहिल्यांदा सरकारमध्ये ते धाडस आणावं की या घटना घडल्यानंतर आम्ही जे चूक करेल चुकीला माफी नाही. आता तर घरात घुसून मारूच, पण पाकिस्तानही संपू, सगळ्या गोष्टी करू, पण जबाबदारी कुणाची तरी ठरवू. आणि मग नंतर तिसरी गोष्ट जी घडते की अशा घटनांचा आम्ही वापर, आमची धर्माची दुकान मांडतो लगेच, आणि या धर्माची दुकान म्हणजे मांडली की मग कसं की त्या अतिरेक्यांनी आम्हाला कलमा पडायला लावला, आम्हाला आमचा धर्म विचारून गोळ्या घातल्या, बरोबर आहे, ते अतिरेक्यांनी केलं ते. आणि मग आम्ही शोधू लागतो हिरवे साप आपल्याच देशात. मग त्या दहशतवाद्यांचे जे नातेवाईक आहेत किंवा त्यांचे भाऊबंद आम्ही कोणाला ठरवतो, तर आमच्या देशामध्ये आपल्याच देशातले जे आपले मुस्लिम बांधव आहेत त्यांच्यामध्ये आपण हे पाकिस्तानामधल्या अतिरेकी संघटनातले अतिरेकी शोधू लागतो. आणि मग आपल्याला मग जे काही जम्मू काश्मीरचं सरकार आहे त्यांना सांगावं लागतं की जे आमचे विद्यार्थी देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये अभ्यासासाठी गेलेत त्यांची सुरक्षा देशानं पुरवावी, त्या त्या राज्यानं लक्ष द्यावं असं त्यांना बोलावं लागतं. कारण न जाने त्या अतिरेक्यांचे वारस किंवा अतिरेक्यांचा जो काही आपल्याला दिसतात ते यांच्यामध्ये दिसतात. आणि मग आम्ही आमच्या देशाचे पंतप्रधान आमचे ते पहलगाममध्ये जात नाहीत, बैसरणमध्ये जात नाहीत, ते सर्वपक्षीय जी बैठक होते तिथेही जात नाहीत, ते जातात आमच्या सत्ता कशी मिळेल, प्रचार सभा आणि सत्ता त्यांच्या डोक्यातूनच जात नाही. म्हणजे त्यांना ही घटना मग ते सांगतील आता की बाबा राजनाथ होते, म्हणजे अमित शाह गृहमंत्री होते, पण देशाचा प्रमुख हा राजनाथ नाही आहेत किंवा अमित शहा नाही आहेत. देशाचे प्रमुख, देशावर जर हल्ला झाला असेल तर देशाचे प्रमुख मोदी आहेत. आणि मोदींनी समोर जाऊन प्रचार सभेमधनं पाकिस्तानला इशारा देण्यापेक्षा तिथे सर्वपक्षीय बैठकीमध्ये जाऊन आपण काय करणार आहोत आणि आपण कुठे कमी पडलो आणि जिथे कमी पडलो, जे कमी पडले त्यांना सोडलं जाणार नाही, चूक झाली आहे मान्य करूया असं म्हटले असते तर चाललं असतं. परंतु लगेच आमची नितेश राणे आमचे जे काही हिंदू सभा घ्यायला चालू करतात, आक्रोश सभा, त्यांचा आक्रोश मोर्चे काढायला लागतात. घटना घडली आहे त्याच्यामध्ये आमची दुकान सत्ता कशी येईल यासाठी चालू झाली आहे. म्हणजे देवेंद्र फडणवीसांचे सेनापती लगेच हिंदूंचा आक्रोश मोर्चा काढतात आणि मग हिरवे साप आमच्या देशामध्ये शोधतात. आमचे पियुष गोयल येतात आणि मग लगेच त्यांना देशातली जनता जोपर्यंत 140 कोटी लोक त्यांना देशभक्ती कळत नाही तोपर्यंत अशा घटना थांबणार नाही म्हणतात. परंतु सत्तेची जबाबदारी मोदींची, गृहमंत्र्यांची, संरक्षण मंत्र्यांची जबाबदारी काय असते किंवा स्थानिक तिथं जे यंत्रणा आहे तीही सुद्धा गृहमंत्र्यांच्याच हातात आहे. तिथे काय घडलं, तिथे का चूक घडली, जबाबदारी काय आणि हे बोलतात काय. आणि मग हे नितेश राणे, हे देवेंद्र फडणवीस, आता हे एकनाथ शिंदे हे गेले तिथे लगेच त्यांनी फार मोठा पराक्रम केला ना, त्यांनी जाऊन फार देशसेवा केली.
चूक नाही, जायलाच पाहिजे. पण देशसेवा करून आल्या का नंतर लगेचच ते त्यांच्या प्रचार सभेला त्या आभार दौऱ्याला चालू केलं. हार तुरे घेणार नाही म्हणाले, परंतु आम्हाला निवडून दिलं लोकांनी म्हणून. म्हणजे आम्ही आमचे राजकारणी, आमचे पंतप्रधान प्रचार सभा घेतात, आमचे पियुष गोयल आमची धर्माची दुकान मांडतात, म्हणजे सत्ता बिहार आणि पश्चिम बंगाल त्यांना दिसतंय. आमचे ते दुबे, निशिकांत दुबे हे आता तर महिलाच 5 लाख आल्यात म्हणतात, कसं निपटायचं? म्हणजे बॉर्डर ही आपली भारताच्या बॉर्डरवर पाकिस्तानी सैनिक नाहीत ना, भारतीय आहेत ना. 5 लाख महिला आल्या, अतिरेकी आले, ही सांभाळण्याची जबाबदारी कोणाची? आणि हे नितेश राणे म्हणतात आता रंग दहशतवाद्याचा कोणता आहे, मुसलमानच दहशतवादी आहेत हे ठरवतायत. मग आता म्हणजे हे 3 प्रमुख कारण आहेत की जे आपण पुढे हल्ले थांबवू शकत नाहीत. एक तर कारण आपण बोध घेत नाहीत आणि जबाबदारी ठरवत नाहीत. म्हणजे जबाबदार ठरवा ना कोणाला तरी, तपास करा आणि जे गुन्हेगार आहेत, ज्यांनी हलगर्जीपणा केलाय त्याला जबाबदार ठरवा. पहिलं एक कारण, कारण या घटना न थांबण्याचं. दुसरं म्हणजे नेतृत्व दुबळं नसावं, ते धाडसी असावं. जबाबदारी ठरवण्या इतपत त्याच्यामध्ये धाडस असावं, तुम्ही जबाबदार आहात या गोष्टीला, या घटनेला, म्हणून नेतृत्व कसं असावं, दुबळं नसावं, ते 56 इंची नसलं तरी चालेल, धाडसी असावं, बरोबर आहे. आणि तिसरं म्हणजे लगेच आमचं देशभक्ती म्हणजे आमचं इकडे क्रिकेट चालू आहे, आमच्याकडे प्रचार दौरे चालू आहेत, आमच्याकडे आभार दौरे चालू आहेत आणि आम्ही कॅन्डल मार्च काढतोय. आमच्या देशावर खरंच हल्ला झाला असेल तर देश एकसंघ दिसावा असं वाटत असेल तर ही जी सत्तेसाठी धर्माची दुकान घालून आम्ही देशांतर्गत बसतो ते सुद्धा कुठंतरी थांबलं पाहिजे. म्हणजे ही जर कारणं जर थांबली तर यापुढे आपण बोध घेतो आणि तो हल्ला पुढे होणार नाही याची काळजी घेऊ शकतो. आणि हे थांबवायचं असेल तर ही प्रमुख 3 कारणं आहेत. म्हणजे आपल्याला ही कारणं आणि यापुढे तरी अशा घटना घडू नयेत यासाठी ही 3 कारणं कशी वाटली आहेत, म्हणजे खरोखर ही कारणं जर आपण त्याच्यावर उपाय शोधला तर हल्ले थांबतील का? आपलं काय मत आहे याविषयी कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.